इंद्रायणीचं पसायदान. एक सप्टेंबर. माझ्या टायटॅनिकचे अवशेष. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक प्रणिता देशपांडे. माणूस चालत राहतो कारण त्याला पावलं असतात. माणसाला पावलं नसती तर तर त्याने अमिबासारखी स्वतःच्या शरीराची छद्मपाद अंगक निर्माण केली असती. त्या अंगकात आपली सगळी जीवद्रव्ये ओतलं असतं. माणसाच्या पावलांचं मूळ त्या आदिजीवाच्या छद्मपादामध्ये आहे. आदिजीवानं छद्मपाद निर्माण केलीत म्हणूनच आजच्या माणसाला पावलं फुटलीत. पावलं आहेत म्हणून माणूस चालत राहतो. माणूस चालत राहतो म्हणूनच तो स्थितिप्रिय नाही तर गतिप्रिय असतो. या गतिप्रियतेमुळे तो इतका चालतो, इतका भटकतो की गतानुगतिक होऊन जातो. त्यामुळे कधीकधी त्याची पावलं तुटत राहतात. तुटत राहतात, इतस्ततः विखरून जातात. पण पावलं तुटली, पावलं विखुरली तरीही माणूस थांबत नाही, संपत नाही. त्या विखुरलेल्या, हरवलेल्या पावलांना तो शोधत राहतो. त्या तुटलेल्या, विखुरलेल्या, हरवलेल्या पावलांत त्याची जि त्याच्या जिद्दी पाऊलखुणा असतात. माणूस जळत राहतो, माणूस उजळत राहतो कारण त्याच्यात आग असते. ह्या जळण्यात, उजळण्यात कधीकधी त्याची राख होते. तो राखेचा शोध घेत राहतो. त्या राखेत त्याची रांगोळी असते. त्या रांगोळीत इतरांच्या स्वागतासाठी स्वतःच्या अंतरंगातले सगळे रंग ओतणारी संस्कृती असते. माणसाला पंख नसले तरी तो उडत आहे. अनुयोजन साधलं की अग्रपादाचं रूपांतर पंखामध्ये होते. हे उत्क्रांतीतील जीवशास्त्रीय सत्य त्याला माहीत असतं. हे सत्य तो कधी कवितेत उतरवतो तर कधी यंत्रविज्ञानात. आणि माणूस उडत राहतो. कधीकधी त्याचे पंख उद्ध्वस्त होत राहतात. त्या उद्ध्वस्त पंखांचा शोध घेत तो रानोमाळ भटकत राहतो. त्या उद्ध्वस्त पंखातील त्याची झेप जिवंत असते. माणूस एक जग घडवत राहतो. हे जग कधी गाडलं जातं तर कधी बुडलं जातं. हे गाडल्या गेलेल्या, बुडलेले जग तो शोधत राहतो. गाडल्या गेलेल्या, बुडलेले निश निःशेष जग सुद्धा त्याच्यासाठी शेष असतं. त्या शेषातल्या अवशेषात त्याची कधीकाळची बुडलेली स्वप्न असतात. त्याने सोडलेले शेवटचे निश्वास असतात. त्यानं केलेले केलेले विचार असतात. त्यानं साधलेले संवाद विसंवाद असतात. त्याने गायलेले गीत असतात. या गीतात त्याच्या भाकरीच्या वेदनेचे ठसे असतात. या ठशांमध्ये त्याच्या सुगंध संस्कृतीचे संकल्पचित्र असतं. म्हणूनच गाडल्या गेलेल्या जगात माणूस स्वतःला गाडून घेतो.
बुडलेल्या जगात स्वतःहून बुडून जातो आणि एक दिवस त्याच्या हाताला त्या गाडले गेलेल्या, बुडलेल्या संस्कृतीने सोडलेले शेवटचे शेवटचे निःश्वास लागतात आणि त्याच्या मनात संमिश्र भावनांचे कल्लोळ दाटून येतात. टायटॅनिक ही सहा जहाजाची भव्य संस्कृती अशीच महासागरात बुडली होती. तिच्या शोधात माणूस महासागराचा तळ ढवळून काढला माणूस महासागराचा तळ ढवळून काढत राहिला. एक सप्टेंबर एकोणीसशे पंच्याऐंशीला चार हजार मीटर खोल सागरतळावर टायटॅनिकचे अवशेष सापडले आणि माणसाच्या डोळ्यातल्या अश्रूमधल्या आनंदाच्या आणि दुःखाच्या सागराला भरती आली. माझंही असंच एक टायटॅनिक होतं. वहीच्या कागदाची लहानपणी तयार केलेली ती नाव होती. पावसाळ्यात अंगणातल्या पुरात मी ती नाव सोडली आणि लागलीच ती नाव लाग आणि लागलीच ती दूरवर वाहून गेली. मी कासावीस झालो. त्या नावेसारखाच नावेचा शोध घेत राहिलो. ती नावही मला शोधत राहिली असावी. त्या नावेच्या कागदावर मी लिहिलेली माझी पहिलीवहिली कविता होती. माझ्या त्या टायटॅनिकचे अवशेष मला कधीही सापडणार नाहीत हे मला माहिती आहे. तरीही मला त्याच त्यांचा शोध आहे. माझ्या टायटॅनिकच्या अवशेषांनाही माझा शोध आहे.